लहुजी शक्ती सेनेची पदाधिकारी बैठक आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा वाई या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव म्हणाले की लहुजी शक्ती सेना महायुतीचा घटक पक्ष असून महायुतीच्या शासनाने मातंग समाजासाठी विविध योजना आणून समाजाचे प्रश्न सोडवले आहेत. त्यामुळे विरोधकांनी फेक नेरेटिव्ह तयार करून मागासवर्गीय समाजामध्ये खोटा प्रचार चालू केला आहे, त्याला चोख उत्तर देणार. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ आणि जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघात लहुजी शक्ती सेना मजबूत असून आपले काम समाजात मोठे आहे. संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे, विजय सोनवले सर यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्यात आमची संघटना बांधणी चांगल्या पद्धतीने झाली आहे. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये मातंग समाज एकजूट करून लहुजी शक्ती सेनेच्या झेंड्याखाली मातंग समाजाची वज्रमूठ बांधणार आणि समाजाचा उत्कर्ष साधणार. शासनाच्या विविध योजना, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या योजना संघटनेच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवणार असून समाजाने त्याचा लाभ घ्यावा. यावेळी अलका बोभाटे मॅडम, माननीय सदस्य पंचायत समिती सातारा यांची जिल्हाध्यक्ष महिला आघाडीपदी निवड करण्यात आली, तर जयश्री खुडे सदस्या ग्रामपंचायत पाडेगाव यांची खंडाळा तालुका महिला आघाडी अध्यक्ष, संदीप वैराट शहर प्रमुख वाई, अमोल अवघाडे उपशहर प्रमुख वाई, शीतल भिसे अध्यक्ष महिला आघाडी कराड उत्तर यांच्या निवडी करण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन विशाल रिठे तालुका अध्यक्ष वाई यांनी, सूत्रसंचालन चंद्रकांत वैराट यांनी केले. कार्यक्रमाला हनुमंत सोनवणे साहेब, ॲडव्होकेट प्रशांत साठे, रामभाऊ पाटोळे, कैलास भिसे, आनंद भिसे, सुरेखा भिसे, विजया खरात, मोहन खुडे, पोपटराव भिसे, हनुमंत भिसे, सोमनाथ सोनवणे, महेंद्र खरात, आप्पासाहेब ननावरे उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शामराव वैराट, विश्वदीप कांबळे, बाळू कांबळे, विशाल कांबळे, संदीप शिंदे, कृष्णा रिठे, आनंद सुकाळे, संजय केसकर यांनी परिश्रम घेतले.
ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य कैलासराव भिसे आमच्याबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमच्या तालुक्यातील महाराष्ट्र न्यूज दैनिकाचे पत्रकार आमचे मित्र, आपल्या सोशल मीडियाचं काम बघतात ते पोपटराव भिसे साहेब, त्याचबरोबर जावली तालुका लहू शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष मोहनराव खुडे, आमच्या कोरेगाव तालुका लहू शक्ती सेनेचे अध्यक्ष महेंद्र खरात, आमच्या खंडाळ्यावरून आवर्जून आलेले खुडे साहेब, त्याचबरोबर फलटणचे आप्पासाहेब ननवरे आमचे मित्र, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांच्यामुळं आजचा हा कार्यक्रम, आजची ही पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली ते आपल्या वाई तालुका लहू शक्ती सेनेचे अध्यक्ष विशाल भाऊ रिटे, त्याचबरोबर आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वरचं अध्यक्षपद असलेले अभ्यासवासी आपले वैराट सर, आपल्या संघटनेला नेहमी ज्यांची मदत लाभते आमचे जवळचे स्नेही डी सी सी बँकेचे मॅनेजर आमचे सोनवणे साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्वच पदाधिकारी मित्र बंधूंनो, कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असलं तरी हा दीपक क्षीरसागर, संदीप शिंदे, आनंदा कांबळे, राधिका भिशे, विश्वदीप कांबळे, विजया खरात. चुकून कुणाचं नाव राहिलं असलं तरी लिहिणाराची चूक आहे, मी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढच्या आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करतो. खऱ्या अर्थानं प्रथमतः मी आता ज्यांना आपण लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी म्हणून नियुक्ती दिली त्यांचं सर्वांनी प्रथमतः टाळ्या वाजवून स्वागत करायचे. आपल्या कुटुंबात आज ते आपल्या कुटुंबाचा घटक झालेले आहेत आणि पदाधिकाऱ्यांना माझी आज एक सूचना आहे, तुम्ही आज लहुजी शक्ती सेना पाटोळे साहेब जरा दुरुस्ती करतो, तुम्ही सात राज्यात सांगितलं, खऱ्या अर्थानं आजपर्यंत आपण नऊ राज्यात पोहोचलेली आपली लहुजी शक्ती सेना संघटना आहे. नऊ राज्यात मग कुठं आपल्या इकडं मान मातंग त्या जातीला म्हणलं जाते, कर्नाटकात मदिगा म्हणून ती जाते, असे हा मादिगा. नऊ राज्यात पोचलेली आपल्या महाराष्ट्रातलं नेतृत्व असणारी विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी लहुजी शक्ती सेना ही एकमेव संघटना आहे. खऱ्या अर्थानं नेता कसा असावा, मगाशी वक्त्यांनी भाषणात सांगितलं, मला वाटतं वैराट सरांनीच सांगितलं, आपला नेता आम्ही विष्णुभाऊ कसबेंच्याकडे बघून काम करणारी माणसं आहे. आम्हाला समाजाचं नाव आपल्या मातंग समाजाला दखलपात्र करायचे, आपल्याला दुसऱ्या संघटनेच्या तोडीला आम्ही समजत नाही, पक्षाच्या तोडीला आम्ही आपल्या संघटनेला समजतोय. आपल्याला बटणं काढून चैनी गळ्यात घालून आपलं नाव होणार नाही. आपल्याला खोलात जाऊन तळात जाऊन आपला तळातला जो समाज आहे त्या समाजासाठी, त्या समाजाला कसं उंचीवर नेता येईल त्यासाठी तुम्हाला मला भविष्यात काम करावं लागणार आहे. खऱ्या अर्थानं विष्णुभाऊ कसबे यांनी जे जे विषय आतापर्यंत हातात घेतले, अ ब क ड वर्गीकरणाचा विषय असू द्या, तुम्ही भाषणात उल्लेख केला, आता एक तारखेला सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे, सरकारच्या मागे लागून आपल्याला तो विषय पूर्णच करून घ्यायचा आहे. वैराट साहेब.
गेल्या आठवड्यात आपण आपले विधान परिषदेचे आमदार अमितजी गोरखे साहेबांचा कार्यक्रम मी माझ्या गावात घेतला होता. त्याचबरोबर आपला सातारला सुद्धा मेळावा झाला होता. मी दिवसभर आमदार साहेबांच्या गाडीत होतो. आपल्या जिल्ह्याच्या सीमेवरती मी त्यांचं स्वागत केलं आणि तिथून आमदार साहेबांनी मला सोबत घेतलं होतं. सातारचा आपला मेळाव्याचा कार्यक्रम होतो पण मी त्यांच्याबरोबर होतो. गाडीत आमची चर्चा झाली. खऱ्या अर्थानं ते सुद्धा नेतृत्व समाजाला न्याय देण्यासाठी पुरेपूर त्यांचं काम चालू आहे. आपण लहू शक्ती सेनेच्या बद्दल तुम्हाला माहिती आहे, पण हीच माहिती तुम्ही असताल, विशाल असताल, आता नवीन पदाधिकाऱ्यांनी गावागावात वस्त्या वस्त्यात जाऊन आपल्याला सांगायचे की आपले लहुजी शक्ती सेना नी आतापर्यंत काय केलेलं आहे आणि आपल्याला भविष्यात समाजासाठी आपण कुठलं विषय हातात घेणार आहोत. खऱ्या अर्थानं आपल्याला अबकडचा विषय असू द्या, लहुजी शक्ती सेनेचं योगदान मोठं आहे. बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना एक ऑगस्टला शासनाने केली. अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या समाजातली मुलं खऱ्या अर्थानं गरीबाचा असू द्या किंवा श्रीमंताचा, आपल्या समाजातला मुलगा उद्याचा I S I P S officer होणार आहे. आणि त्यामुळे ही जी आर्टीची स्थापना केली त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं महायुती शासनाचं अभिनंदन आपण सर्वांनी टाळ्या वाजवून करूया.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.